नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपले दोन ब्लॉग अपलोड झालेत, एक दिंडीचा आहे आणि एक रिंगण कार्यक्रम आहे. तो बघितला नसेल जाऊन नक्कीच बघा. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ओमकार जातोच कुठे गाडीवरून सकाळ सकाळ, म्हणजे आता दुपार झाली, साडेबारा वाजले. तर आपण बघा साखरपुड्याचा ब्लॉग शूट केला होता, त्या ताईच्या लग्नाला जातोय. मी आहे, मम्मी आहे, पप्पा मागे येतात, तुम्ही पुढे आलोय. तर तुम्हाला दाखवतो आता. इथे जास्त लांब लग्न आहे, इथे पाटणे लॉनला लग्न आहे. साडेबाराचा टाइम आहे, तुम्हाला वाटते लग्न सुरुवात झाली असेल लागायला. हे बघा, जस्ट आता नाक्यावर पोहोचलोय मी. तर मित्रांनो, लग्न इथं घरशेवाडीत आहे, घरशेवाडी वाईट वाडी म्हणजे तिथे आहे. तर तिथं लग्न आहे, बाजूला इथं हॉलमध्ये त्या. मी तुम्हाला दाखवतो इथे तो हॉल. बघूया आता इथे टाइम जातोय ते पण, म्हणजे अकरा वाजता नवरी निघणार होती तिकडून ताई, साडे अकराला, अकरा साडे अकरा वाजता निघणार होते. निघाले कधीच निघाले असतील, येऊन पोहोचले असतील. शक्यतो लग्नाला उभे पण राहिले असते, कारण टाइम खूप झाला, साडेबाराचा टाइम द्यायला, बारा पस्तीस का बारा तीसचा काहीतरी टाइम होता. मला वाटते शक्यतो झालं असेल. गाड्यांची गर्दी बघा मित्रांनो किती वाढली आहे ती. सीझन नाही काय नाही, पण आहे गर्दी. तर मित्रांनो, मी आता इथे जस्ट पोहोचलोय, तुम्हाला दिसत आवाज येत असेल बँजोचा. बाकी पाठीमाग गाडी तिथं मागे तुम्हाला दिसत असेल सगळे. तुम्हाला दाखवतो आता आतमध्ये जाऊन. हे बघा, हा हॉल आहे, ह्या हॉलला लग्न आहे आतमध्ये. हा बघा हॉल. तर मित्रांनो, मी आता हॉलमध्ये पोहोचलोय, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं.
तर मित्रांनो बघा इथं अरविंद बसला, तिकडे सुजल आहे, तिकडे सौरभ आणि सगळी मंडळी इकडे आहे बघा. लग्न आताच लागलं जय, या साईडला पण आहेत. तर या बघा मित्रांनो, आका इथे बसल्यात, आत्याची सासू, आणि इकडे माझी आहे. ए मम्मी इकडे बघ, आहे इकडे बघ, इकडे इकडे बघ. हा हे माझी आहे. हे मामा इकडे बसले, ते माझी मम्मी बाजू बसले बघा इकडे. जयश्री तिकडे आहे. तर मित्रांनो सगळे सगळे जेवाय घेते बघा, तुम्हाला दिसत सगळं पूर्ण खाली झालंय. हा बाबू आहे इथं, बाबू, हा बाबू आमचा, आणि बाकी सगळे मंडळी इकडे आहे. समोर अजून तयारी चालू आहे, विधी चालू आहे, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं. असे बघा हे सगळे ना, ही माझी आत्या, बाबा, ही पण आत्या आणि ही पण आत्या, सगळ्या आत्या आहेत ह्या. एक दोन तीन चार आणि पाच, आणि ते फक्त एकटे बाबा आहेत. पंधरा पंधरा आहेत.
तर मित्रांनो तुम्ही लांबून बघितला तर जवळ नाही बघा, विधी चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. अजित काका ते बघा तिथे वरती आहेत आणि पांढरा दादा पण आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल सगळे. थोड्या वेळात विधी कंप्लीट करतील, त्याच्यानंतर काय कार्यक्रम झाला, मग संपला कार्यक्रम. हे बघा मस्तपैकी तुम्हाला बघायला भेटते. प्रत्येक कोकणात असेच असतात विद्या, प्रत्येकडे म्हणजे सगळीकडे असे असतात, तुम्हाला माहिती आहेत, त्याच्यामुळे काय एवढा विषय येत नाही या गोष्टीवरून. हे बघा.
तर मित्रांनो पूर्ण कार्यक्रम झाला आहे, म्हणजे लग्न लागला उशिरा लागला, आपण जरा उशिरा आलो पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता जातो मी शिंदेवाडी, शिंदेवाडीत पण दिंडीचा कार्यक्रम आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो आजच्या ब्लॉगमध्ये. आता बाहेर जातोय, आता तुम्हाला दाखवतो. बाकी ड्रेसिंग कशी वाटते सांगा तुम्ही मला.
तर मित्रांनो मी आता निघालो तिथून, लग्न लावून सगळं कंप्लीट केलं. आता जातोय शिंदेवाडीत. शिंदेवाडीत मी, चिन्मय आणि मयुरेश आम्ही तिघजण असं जातोय. आता बघूया तिथे गेल्यावरती कोण कोण येतंय ते. मग दिंडीचा वेगळे कार्यक्रम सगळं दाखवतो व्यवस्थित. हे तुम्हाला बघा कसं वाटतं ते. आणि काल नमन होता, नमनचा ब्लॉग शूट करताना कारण जरा मी बिझी होतो काल, म्हणून जरा शूट करताना आला नमन. बाकी आजचा शूट केलाय म्हणजे करेनच तुम्हाला दाखवतोय. तर बघूया आता जातोय.
तर मित्रांनो इथे आम्ही पोचलो. हे बघा कीर्तन पण संपलं आणि कायाची प्रसादाचा कार्यक्रम पण झाला आहे. तुम्हाला दिसत असेल हंडी फोडलेली आहे ती. तर मित्रांनो आता आरती करतील, महाप्रसाद होईल, त्याच्यानंतर मग सगळं कार्यक्रम कंप्लीट होईल. अजून रिंगणाचा कार्यक्रम मग कधी आहे ते आपल्याला माहिती नाही आहे, तर आपण काकांना विचारूया आणि मग काय ते समजेल आपल्याला कधी आहे ते. मग वाटतं आत्ता तर होणार नाही कारण दुपार झाली आणि कायाचा प्रसादाचा कार्यक्रम पण झाला. हे बघा तुम्हाला दिसत असेल हंडी फोडून झाले, तुम्हाला दिसत सगळे व्यवस्थित सगळ्या प्रसाद वाटत आहेत. आता कधी कार्यक्रम आहे ते आपल्याला काही माहिती नाही आहे रिंगणाचा, दिंडीचा. तर विचारून बघतो आणि तुम्हाला सांगतो. दा सांगेन म्हणजे तुम्हाला दाखवेनच या ब्लॉगमध्ये, त्याच्यामुळे एवढा काही विषय येत नाही. हे बघा तोपर्यंत तुम्ही बघा किती म्हणजे माणसं आहेत ती शिंदेवाडीतली, म्हणजे पूर्ण ऑल याच्यातली माणसं आहेत खेळातली. हे बघा काय काय कामामुळे नाही आता आला येता आला काही लोकांना, पण आज सगळेजण आले. ते बघा कीर्तन सगळं झालं आहे कंप्लीट. हे बघा किती लहान मुलं की हे वाजवतो बघा ढोलकी, म्हणजे बाबांसोबत जाय थोडं करतोय, एन्जॉय करतोय तो पण. हे बघा किती गर्दी आहे तुम्हाला बघायला भेटते भारी अशी खूप गर्दी आहे प्रसादासाठी काळ्याच्या. म्हणजे शेवटचा दिवस आहे आज, त्याच्यामुळे काय हे नाही. आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी आहे. डायरेक्ट पुढच्या वर्षी आपल्याला कार्यक्रम बघायला भेटेल. हे बघा
तर मित्रांनो दत्त जयंती आज शेवटचा दिवस आहे बघा. कायाचे प्रसाद पण इथे झाले फोडून. हे बघा मटका तुम्हाला दिसत असेल. आणि तुम्ही मंदिर बघितलं तर मंदिर दाखवतो तुम्हाला. हा आजचा आत्ताचं मंदिर आहे, यंदा नवीन बांधलेलं मंदिर आहे मित्रांनो. हा तुम्हाला दिसतोय तो, हे बघा इकडे. आणि समोर दत्तांची मूर्ती, पाळणा इकडे.
तर मित्रांनो मी दिंडी आणि रिंगणाचा कार्यक्रम तुम्हाला दाखवणार होतो. तर संध्याकाळी सात वाजता कार्यक्रम आहे, आपण आपण संध्याकाळी ते बघायला जाऊया. आता मी जातो रिटर्न आपल्या हॉलला जेवायला जातोय. मागाशी जेवून नव्हतो आलो, आता जेवायला जातोय रिटर्न. कारण मला व्हिडिओ काढायची होती, कायाचं कीर्तनचे म्हणजे कायाचं कीर्तन झालं होतं आणि प्रसाद होती, त्याची व्हिडिओ काढायची होती. ती व्हिडिओ काढली, पूर्ण मंदिराची व्हिडिओ काढली, तुम्हाला दाखवली, तुम्ही बघितला आहातच व्हिडिओमध्ये. आणि संध्याकाळी रिंगणाचा कार्यक्रम होईल ते दिसेल तुम्हाला, मग आपला ब्लॉग संपेल. तर बघूया, आता जातोय मी घरी, मयुरेशची वाट बघतोय सध्या तरी.
तर मित्रांनो आपण जसं आता पोहोचतोय बघा, तुम्हाला दिसत असेल नेमकाच कार्यक्रम चालू झाला रिंगणाचा आहे. बघा सगळेजण फुगड्या घालतायत मस्तपैकी. हे बघा भारी असं बघायला शेवटचा कार्यक्रम म्हणजे ह्या वर्षी दत्त जयंती पूर्ण संपली आहे. लास्ट मला बघायला भेटेल रिंगण कार्यक्रम डायरेक्ट पुढच्या वर्षी. आता मध्ये कोणी कुठेच नाही, जे कार्यक्रम होते ते झाले. हे बघा सुंदर असं बघायला सगळे महिला मंडळ आहेत, फुगड्या घालतायत, एन्जॉय करतायत. तुम्हाला दिसते सगळं व्यवस्थित एक नंबरमध्ये. हे बघा तर मित्रांनो तरुण पिढी पण तुम्हाला दिसते राधाकृष्ण आणि गोपाळ कृष्ण गाताना समोर दिसत असेल. हे बघा प्रितेश आहे, स्वप्नील दादा आहे, दादा आहे आणि दुसरा दादा आहे. मस्तपैकी असा कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटतंय. तरुण पिढीने जरा यायला पाहिजे पुढे असं मला वाटतंय. हे बाकी सगळे महिला मंडळ मस्तपैकी नाचतायत राधा कृष्ण गोपाळ कृष्ण या तालावरती सुंदर असं बघायला भेटतंय. हे बघा दरवर्षी असाच कार्यक्रम असतो मित्रांनो. हे बघा तुम्ही मित्रांनो महिला मंडळासोबत लहान मुलं पण तुम्हाला दिसत आहेत नाचताना राधाकृष्ण या तालावरती. हे बघा मध्ये सर्वांच्या मध्ये एक नंबर असं खूप हाऊसले एन्जॉय करतायत राधाकृष्ण राधाकृष्ण एक नंबर असं. हे बघा समोर बघा मस्तपैकी लहान लहान मुलं मुली पण नाचतायत. आणि त्याच्या सगळी सर तरुण पिढी आहे सगळी एक नंबर असे. हे बघा
तर मित्रांनो, रिंगणाचा कार्यक्रम तुम्ही बघितला आहातच आणि ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत एकदा व्हिडिओ असाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.